हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण फरसाणची भाजी केलेली आहे ढाबा स्टाईल पद्धतीने, एकदम चविष्ट अशी झालेली आहे, एकदम एक नंबर अशी. तर बघा मी कशी केली, ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा मी कशी बनवली. तर ती पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळेल, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील तुम्हाला, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता पहा पुढे. तर आज पहा आपण फरसाणची भाजी बनवणार आहोत, एकदम टेस्टी अशी. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. एक मोठा कांदा मी बारीक उभा चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं चिरून घेतलेलं आहे, लसूण आणि हे आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच आलं आहे आणि हा एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊया. तर हे पाक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेऊ. तर प्रथम आपण पहिलं खोबरं घालून घेऊया. थोडंसं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर हे पहा आपलं खोबरं झालेलं आहे. खूप पण असं तांबूस नाही करायचं आपल्याला, नाही तर खोबरं करपलं ना तर आपली भाजी करपट लागते. आता कांदा घालून घेऊया. कांदा पण चांगला तांबूस रंगावर आपण भाजून घेणार आहोत. हे पहा आपला कांदा आता बऱ्यापैकी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घेऊ, आलं घालायचे, ते पण चांगलं कांद्याबरोबर परतून घेणार आहोत आपण. आता टोमॅटो घालून घेऊ. मस्त असं टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कोणत्याही भाजीची चव आहे ना हे मसाल्यावरच अवलंबून असते. व्यवस्थित मसाला भाजला गेला ना तर छान चव पण येते.
हे पहा, आपला मसाला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. टोमॅटो पण मऊ झालाय. आता हे काढून थंड करून वाटून घेते, मिक्सरमध्ये बारीक करून घेते वाटण. तर हे पहा, कढईमध्ये आपण आता तेल घालून घेतलेलं आहे. आपलं वाटण पण वाटून झालेलं आहे. आता तेल गरम झालंय, त्यात आपण आता हे वाटण घालून घेऊया. छान असं तेल सुटेपर्यंत आपण आता परतून घेणार आहोत, चांगलं 3-4 मिनटं तरी. जितका मसाला आपण चांगला शिजवून घेऊ ना तेल सुटेपर्यंत, तितकी भाजीला तरी पण येते आणि चव पण एकदम छान लागते. त्यासाठी चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हे पहा, आता 2 मिनिट चांगलं झाकण ठेवूया. तर हे पहा, आता झाकण काढून चेक करूया. आता आपण मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालूया. कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्या चवीनुसार कांदा लसूण मसाला घाला. काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची 1 चमचा, म्हणजे छान अशी तरी येते. 1 चमचा धना पावडर घालायची आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा आता झाकण ठेवूया 2 मिनटं. तर हे पहा, आता पुन्हा 2 मिनिट होऊन दिलेले आहेत मी. बघा किती छान कलर पण आलेला आहे, तेल पण सुटलंय मस्त असं. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. हे पहा, 1 ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे. आपण आता हिला 5-6 मिनटं चांगलं उकळी येऊन देऊया. हे पहा, चवीनुसार मीठ घालू.
हे पहा, उकळी यायला लागलेली आहे. 5-6 मिनटं चांगलं उकळून देऊया, म्हणजे छान अशी टेस्ट पण येईल, सर्व मसाले पण व्यवस्थित शिजतील. पहा, छान अशी तरी आलेली आहे. 5-6 मिनटं आपण चांगली उकळी येऊन दिलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण फरसाण घालून घेऊया. हे पहा, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत फरसाण पाहिजे ते घालून घ्यायचे. थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि फरसाण घातलं ना, एक अर्धा एक मिनिटच फक्त आपण त्याला उकळी येऊ द्यायची आहे. पण छान असं तरी आलेली आहे आणि चवीला पण तितकंच भन्नाट अशी लागते ही रेसिपी आपल्याला. तर आपली ही रेसिपी तयार. तर हे पहा, आपली शेवभाजी तयार झालेली आहे. हे पहा किती छान अशी कलर पण एकदम असा छान आलेला आहे. आपली ढाबा स्टाईल शेवभाजी, शेवभाजी म्हणजे फरसाणची भाजी तयार झालेली आहे. आपण फरसाण घातलेलं आहे, नुसतं शेव घातलेली नाही आहे. हे पहा, आपली ही फरसाणची भाजी तयार.